हे बघा पूर्ण ना आतपर्यंत गेले, पूर्ण घराच्या आतमध्ये पर्यंत आहे बघा. इथे अशी वरती पण निघाली इकडे. पूर्ण रान भरलं आहे मित्रांनो अळंबीने. हे बघा इथे सुद्धा आहे, भरपूर अळंबी आहे मित्रांनो. हे बघा इकडेपर्यंत. आणि अशी आहे ना मित्रांनो इथे सुद्धा आली. हे बघा इथे येते या अळंबी अजून. हे बघा, हे बघा जमिनीतून येते. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळचे वाजले दहा वाजलेत आणि आई ना अंगणामध्ये झाडू मारत होती, तर तिला काय भेटलं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे आई ना झाडू वगैरे मारत होती अंगणामध्ये. हे माझं घर आहे आणि हे बघा आईला काय भेटलं बघा. हे बघा चालती अळंबी. हे बघा पूर्ण ना मित्रांनो अळंबी आहे. हे बघा इकडेपर्यंत. आणि अशी आहे ना मित्रांनो इथे सुद्धा आली आहे. हे बघा इथे येते या अळंबी अजून. हे बघा, हे बघा जमिनीतून येते. हे बघा, हे बघा इथे सुद्धा आंबे. हे बघा इथे सुद्धा आहे. आणि असंच आहे ना पूर्ण तिकडे दोन घरं आहेत. तिथे आजीचं घर आहे, त्या आजीच्या घराच्या भोवती पण आहे. ते पण तुम्हाला आता आपण चालू आहे आळंबी बघण्यासाठी. तर हे बघा इथे ना पूर्ण घराच्या बाजूला आहे. ते बघा तिकडे आहे आणि पुढे सुद्धा आहे.
हा.
हे बघा, हे बघा आंबी बघा मित्रांनो कशी आली, घराच्या बाजूला आली. हे बघा इथे, इथे सुद्धा आले. हे बघा, हे बघा केवढी आंबी आहे.
हा आली माय.
हे बघा कशी आली. अजून तिकडे पण आहे मोठ्यावरती. हे बघा पुराण मित्रांनो याच्या खाली सुद्धा आहे. अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी चालती आंबे आहे मित्रांनो. हे बघा,
हा बापरे, इकडे पण आली आहे.
हे बघा मित्रांनो कसे बघा हे घर आहे आणि घराच्या बाजूलाच आले. हे बघा चालते आंबे तिथून पूर्ण इथपर्यंत आले. ते बघा पूर्ण वाट्यावरती पण आहे, तुम्हाला दाखवतो.
पाठीमागे पण
हे बघा इथे वाट्यावरती सुद्धा आहे. हे बघा अशी तिथून अशी इकडे आले, इथपर्यंत आले.
वट्यावर पण आली आहे, इथे पण आली आहे.
हे बघा घरामध्ये सुद्धा आली. हे बघा इथे दिसत आहे घरामध्ये पण आहे.
पण आली आहे की मध्ये.
अजून पुढे सुद्धा तुम्हाला दाखवतो अजून.
हा इकडे पण आली आहे.
पूर्ण मित्रांनो चालते आहे मी, चालत जाते. हे बघा पूर्ण घराच्या बाजूला आहे मित्रांनो. हे बघा इथे सुद्धा आंबे. हे बघा, हे बघा इथे सुद्धा शिपी आंबे लावतो आम्ही.
सिपी आलं.
हे बघा इकडे सुद्धा आहे. बघा पूर्ण आंबीचा मित्रांनो. हे बघा इथे सुद्धा आहे पूर्ण मित्रांनो घराच्या बाजूला.
आहे.
हे बघा इथे बघा किती निघाले. हे बघा पूर्ण मित्रांनो आळंबीने भरलेलं आहे घर पूर्ण. हे बघा अजून तुम्हाला दाखवतो.
गोल आली आहे.
हे बघा,
बायाच्या घरी गोल आली आहे.
हे बघा गोल आली पूर्ण मित्रांनो. इथे सुद्धा आळंबी आहे, तुम्हाला अजून दाखवतो.
हा कशी आहे थांब.
हे बघा इथे सुद्धा मित्रांनो आले. हे बघा पूर्ण घराच्या बाजूला आहे. हे बघा घराच्या वरती सुद्धा आले. हे बघा अशी मित्रांनो चालत गेले इथपर्यंत. अजून पुढे सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा अशी चालत आली. हे बघा इथे सुद्धा तुम्हाला दिसत असेल अळंबी. हे बघा पूर्ण घराच्या बाहेरपर्यंत आले, इथपर्यंत अळंबी आले. आणि खाण्यासाठी ना मित्रांनो खूप चांगली असते. हे बघा इथे सुद्धा आहे. हे बघा भरपूर ठिकाणी आले मित्रांनो. हे बघा अशी करत करत इथे आले. हे बघा पूर्ण अळंबी मित्रांनो. हे बघा पूर्ण घराच्या गोल भोगते आले पूर्ण. हे बघा आणि अजून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, अजून सुद्धा आले आपल्याकडे, ते पण दाखवतो. हे बघा पूर्ण ना आतपर्यंत गेले, पूर्ण घराच्या आतमध्ये पर्यंत आहे. बघा इथे अशी वरती पण निघाली इकडे. हे बघा इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आंबे बघू शकता पूर्ण. आणि ते घराच्या आतमध्ये पण आली आहे. हे बघा हे मित्रांनो भुवनावरती पण येते. बघा इथे सुद्धा आहे. बघा घराच्या ह्याच्यामध्ये पूर्ण राकडायला आले पूर्ण घराघरामध्ये. बघा हे बघा इथे सुद्धा आहे पूर्ण बघू शकता. हे बघा तिकडे आंबे आहे. हे बघा पूर्ण आंबीच आहे मित्रांनो इकडे. हे बघा पूर्ण. आणि इथे सुद्धा पूर्ण रान भरलाय मित्रांनो आळंबीने. हे बघा पूर्ण घराच्या घराच्या गोल आहे पूर्ण. हे बघा इथे आतमध्ये सुद्धा आले आळंबी. हे बघा हे बघा इथे सुद्धा आहे. पूर्ण एक घर आहे आजीचं माझ्या, त्या आजीच्या घराच्या आणि आमच्या घराच्या वरती आलेलं आहे. हे बघा चालती आंबे. हे बघा इथे सुद्धा आहे. हे बघा पूर्ण मित्रांनो रान भरलं आहे आळंबी. हे बघा आळंबी परत इकडे. हे बघा हे बघा पूर्ण घराच्या वरती येते पूर्ण, अजून आली नाही पूर्णपैकी, अजून येणार मित्रांनो भरपूर येते. हे बघा हे बघा इथे सुद्धा आहे भरपूर आंबे आहे मित्रांनो. पूर्ण घराच्या गोल आहे आणि चालती आंबे आहे मित्रांनो. आयुष्यात पहिल्यांदा बघतोय मी पण. हे बघा ह्याची भाजी सुद्धा केली जाते. तर आता आम्ही संध्याकाळी काढणार आहोत. आपल्याकडे भरपूर आंबे निघाले, आपल्या घराच्या भोवती पण निघाले आणि आजीच्या घराच्या भोवती पण निघाले. म्हणजे पूर्ण ती चालती आंबे आहे. तुमच्या ते या आंबेला काय असतं आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता ना ती लहान आहे, तर आपण ना त्याला उद्या काढणार आहोत. तर उद्या मी दाखवणार आहे काढण्याचा व्हिडिओ. तर आता इथेच आपण व्हिडिओ एंड करणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.